सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. डॉक्टर विशाल सोमनाथ मुटकुळे यांचे शांती हॉस्पिटल व डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय आणि श्री सतीश घुले यांचे कौशल्य मेडिकल हे नवीन प्रशस्त व अद्ययावत सुविधांनी युक्त अशा स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी या हॉस्पिटलमध्ये स्थलांतरित झालेले आहे. त्यानिमित्ताने आपले स्नेहपूर्वक आशीर्वाद व शुभेच्छा देऊन आम्हाला उपकृत करावे ही विनंती. स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. वेळ रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 11 ते आपल्या आगमनापर्यंत. स्थळ देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक डॉक्टर किशोर पोखरकर, BAMS आणि डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, BAMS DRV. आपले विनीत doctor Vishal Mutkule, doctor Santosh Pokharkar, doctor Shivani Mutkule, doctor Prajakta Pokharkar, doctor Smit Ghule, Shri Satish Ghule, Shri Rajendra Navale, Sau Deepti Ghule, Shri Shivnath Kudekar, hospital staff आणि समस्त परिवार.